संताला कसली लोक आवडतात? तुकाराम महाराज धडधडीत म्हणले ना, माझी या जातीचे मज भेटू कोणी. जात म्हणजे हे मराठी, चांबार, कुंभार, वंजारी, साळी, माळी, तेली, तांबुळी ही जात नाही दादा. आता अलीगड्या जात याच्यामध्ये मला वाईट वाटतं. मी अजूनही या युट्यूबच्या माध्यमातून विनंती करील महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांना, बाबांनो, जात लग्नासाठी असावी, जात राजकारणासाठी असली तरी चालेल, पण माझ्या पांडुरंगासाठी आणि भजनासाठी जात कधी मध्ये आणू नका. त्याचं कारण सांगेल दादा. अरे माझा पांडुरंगाची जात माहित आहे का तुम्हाला कोणती? ते रे पांडुरंग म्हणतो रे, तुम्हाला काम वाटून दिल्यावर तुम्ही वर्ण वाटली, तुम्ही माझी सगळे लेकरं आहात ना. आणि जर ऐका ऐका ऐका, जर भावा भावाचं भांडण लागलं, जागेत ना तुम्ही सगळे लग्न झालेलीच नाही तर बसलेली, हा लग्न झालेली माणसं मला सांगा, ज्यांची झाली नाही ते बोलू नका. जर आपल्या पोरायची भांडणं लागली भावा भावाची, तर खरं सांगा, दोघं बी तुम्हाला सांभाळतायत, दोघं बी तुमच्यावर प्रेम करतात, पण भावा भावाची जर भांडणं लागली आणि ती एकमेकाच्या तोंडाकडे बघत नसली, तुम्हाला बरं वाटतं का? आ? आणि जर परमार्थात जाती जातीवर भांडणं लागत असतील, ह्याचा महाराज आणि त्याचा महाराज ही जर चर्चा होत असेल दादा, खरं सांगतो तुम्हाला, माझ्या पांडुरंगाच्या डोळ्यात पाणी येत असेल रे, कशासाठी पाठवलं मी या वारकऱ्यांना आणि काय करायलेत माझे लेकरं, पाया पडल मी सगळ्यांच्या. परमार्थामध्ये असला द्वैत आणू नका, एवढंच सांगायचे मला दादा तुम्हाला. तुकोबाराय म्हणतात, माझी या जातीचे मज, जातीचे म्हणजे माळकऱ्यात माळकरी एका जातीची, पेताडात पेताड एका जातीची, वडताडात वडताड एका जातीची.